आता जगामध्ये लठ्ठपणा आणि मधुमेह या दोन समस्या वाढत चाललेल्या आहेत. किती वाढल्या आहेत? तर तुमच्या घराघरांमध्ये तुम्ही पहा की लठ्ठपणा वाढलेला आहे. पोट सुटलेले लोक तुम्हाला जिकडे तिकडे पाहायला मिळतात. diabetes चं प्रमाण तर एवढं वाढलं आहे. आता इथे लोक जे बसले त्याच्यापैकी किती लोकांना diabetes जरा हात वर करा. भारतामध्ये जवळपास साडेआठ टक्के लोकांना diabetes आहे, वीस वर्षापेक्षा जास्त वय असलेल्या, आणि इथे निदान तीस टक्के लोकांनी हातवर केलेले आहेत. कारण diabetes झाल्यानंतरच असं व्याख्यान ऐकायचा उत्साह लोकांना येतो. सामान्यपणे diabetes टाळायचा असेल तर त्याच्यापेक्षा झाल्यानंतर लोक येतात. आम्ही एक अभ्यास केला, सकाळी ग्राउंडवर फिरायला जाणाऱ्या शंभर लोकांना आम्ही प्रश्न विचारला की का फिरता, त्याच्यापैकी नव्वद लोकांचं उत्तर असं होतं की आम्हाला आता ब्लड प्रेशर झालेलं आहे, आम्हाला diabetes झालेला आहे, आणि आम्हाला डॉक्टरांनी सांगितलं की आता जर तुम्ही फिरला नाहीत तर मग काही तुमचं खरं नाही. म्हणजे नव्वद टक्के लोक हे वॉर्निंग वॉक करत होते आणि दहा टक्के लोक मॉर्निंग वॉक करत होते. तर लठ्ठपणाची समस्या वाढली आहे. मधुमेहाची समस्या किती वाढली याचं एक उदाहरण तुम्हाला मी सांगतो साधं, की पंचवीस वर्षापूर्वी तुम्ही जेव्हा लग्नाला जात होतात तेव्हा चहाचं एक भांडं ठेवावं लागत होतं. आता तुम्ही जर कुठल्याही लग्नाला गेलात तर तिथे दोन भांडी ठेवायला लागतात, एक साखरेचा चहा आणि एक बिन साखरेचा चहा. हा फरक आपण डोळ्यांनी बघितलेला आहे, म्हणजे याच्यात काही असं जगावेगळं काही नाही. तर इतकं हे प्रमाण वाढलेलं आहे. आता लठ्ठपणाची काळजी करायचं कारण काय, म्हणजे लठ्ठपणाचं प्रमाण जर तुम्हाला मी सांगितलं तर जगामध्ये एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये साडेदहा कोटी लोक लठ्ठ होते आणि दोन हजार पंधरामध्ये ते प्रमाण सहापट वाढलं. भारताचा लठ्ठपणाच्या बाबतीत क्रमांक हा जगामध्ये एकोणीसावा होता एकोणीसशे पंच्याहत्तरमध्ये. त्यात आपण एवढी प्रगती केली की आता महिलांमध्ये आपण तिसऱ्या नंबरवर आहोत आणि पुरुषांमध्ये पाचव्या नंबरवर आहोत. म्हणजे गेल्या पस्तीस वर्षात एवढी आपण प्रगती केलेली आहे. भारतामध्ये अठ्ठ्याण्णव लाख पुरुष आणि दोन कोटी महिला या लठ्ठ आहेत. म्हणजे लठ्ठपणाचं प्रमाण हे वाढत चाललेलं आहे. पूर्वी आपला देश आपण समजायचो की बा आपण डेव्हलपिंग कंट्री असल्यामुळे आपलं वजन कमी आहे लोकांचं, पण आता तो समज मात्र खोटा ठरतोय. इतके प्रमाणामध्ये लोक लठ्ठ दिसतात. आता लठ्ठपणाची काळजी करायचं कारण काय? कारण लठ्ठपणा हा आजार आहे, पण लठ्ठपणामुळे इतर अनेक आजार होतात. त्याची मोठी यादी आहे, कुठले कुठले आजार होतात. त्यातला पहिला आजार म्हणजे तुम्हाला तुमचा रक्तदाब वाढतो. म्हणजे वजन आणि रक्तदाब याचा खूप जवळचा संबंध आहे. तुम्हाला माहिती आहे की ब्लड प्रेशर आपण एकशे वीस ऐंशी, एकशे चाळीस नव्वद असं मोजतो. त्याला वरचा जो असतो तो सिस्टॉलिक म्हणतो आणि खालचा तो डायस्टॉलिक. तुमचं वजन जर एक किलो वाढलं तर तुमचं सिस्टॉलिक ब्लड प्रेशर दोन मिलीमीटरनी वाढतं.
म्हणजे याचा अर्थ असा की एखाद्या लठ्ठ माणसाने जर वजन त्याचं वीस किलो कमी केलं तर त्याचं सिस्टॉलिक ब्लड प्रेशर चाळीसनी कमी होणार आहे आणि त्याची ब्लड प्रेशरची गोळी बंद होण्याची शक्यता आहे. काही लोकांना लठ्ठपणामुळे श्वास घ्यायला त्रास होतो, त्याला आम्ही तांत्रिक भाषेमध्ये स्लीप ॲपनिया असं म्हणतो. या लोकांना रात्री व्हेंटिलेटर लावून झोपावं लागतं, कारण इतकं वजन असतं की झोपेमध्ये त्यांचा श्वास बंद होण्याची शक्यता असते. काही लोकांचे सांधे दुखतात. साधी गोष्ट आहे की तुमचे गुडघे जर निसर्गाने साठ किलो वजन उचलायला तयार केले असतील, त्याच्यावर तुम्ही शंभर किलो वजन टाकलं तर ते गुडघे दुखतातच. काही आजार असे होतात, यकृतामध्ये तुमच्या फॅट डिपॉझिशन होतं, त्याला आम्ही फॅटी लिव्हर असं म्हणतो. जसं शरीराच्या सगळ्या भागात होतं तसं लिव्हरमध्ये होतं. पित्ताशयामध्ये खडे होतात आणि हे प्रमाण लठ्ठ लोकांमध्ये जास्त आहे. मोतीबिंदूचं जे प्रमाण आहे ते लठ्ठ लोकांमध्ये इतरांपेक्षा जास्त आहे. काही कर्करोग लठ्ठपणामुळे होतात आणि ज्या महिलांना गर्भधारणा होत नाही त्यांना गर्भधारणा होत नाही त्यांना डॉक्टर पहिला प्रश्न विचारतात की तुम्ही तुमचं वजन दहा किलो कमी करा. जर वजन दहा किलो कमी केलं तर तुमची मासिक पाळी नियमित होईल आणि मासिक पाळी नियमित झाली की तुम्हाला गर्भधारणा होईल. म्हणजे इतके सगळ्या समस्या एका लठ्ठपणामुळे निर्माण होतात. आणि समजा एखादा आजार जर असाध्य असेल, ज्याच्यावर काही उपचार नसतील, तर मग त्याच्याविषयी बोलण्यामध्ये काय आपण वेळ वाया घालवण्याशिवाय काय होणार नाही दुसरं. पण लठ्ठपणा हा काही असा असाध्य आजार नाही आहे. लठ्ठपणा हा आपण नक्की त्याचा प्रतिबंध करू शकतो. आणि भारतीय मनाला आवडणारी गोष्ट महत्त्वाची, एकही पैसा खर्च न करता, डॉक्टरांकडे न जाता, एक्सपर्टकडे न जाता, कुठलंही मशीन विकत न आणता, कुठलंही प्रॉडक्ट, न्यूट्रिशनल सप्लिमेंट विकत न घेता आपण हे करू शकतो. आणि नुसतं करू शकतो असं नाही, तर आयुष्यभर ते आनंदाने फॉलो करू शकतो. मग असं जर असेल तर असा डाएट प्लॅन आपल्या सगळ्यांना हवा आहे. सध्याचं जग हे मार्केटिंगचं जग आहे. तुम्ही शर्ट घ्यायला गेलात तिथे स्कीम चालू असते, बाय वन गेट वन. त्याशिवाय तुम्ही घेत नाही. भले आम्ही तीनशे रुपयाचा शर्ट सातशे रुपयाला विकला तरी चालतो, पण एकावर एक फ्री पाहिजे. तर आम्ही सुद्धा स्कीम आणलेली आहे, एकावर एक फ्री आहे. म्हणजे वजन कमी करणे आणि मधुमेह प्रतिबंध करणे यासाठी दोन वेगळे प्लॅन करायचे नाही आहेत, एकाच प्लॅनमध्ये दोन्ही गोष्टी होणार. त्यामुळे असा प्लॅन सगळ्यांना नक्कीच हवा आहे.
आता आपण लठ्ठ का होतो हे समजून घेऊ. लठ्ठ होण्याची अनेक कारणं आहेत. जसं जसं वय वाढतं तसं लठ्ठपणा वाढतो, वजन वाढतं. पुरुषांमध्ये वयाचं एकोणतीस ते चौतीस ही पाच वर्ष वजन वाढतं. महिलांमध्ये पंचेचाळीस ते एकोणपन्नास हा त्यांचा जो मेनोपॉजचा पिरियड असतो त्या कालावधीत त्यांचं हार्मोनल डिस्टर्बन्स होऊन त्यांचं वजन जास्त वाढतं. महिलांमध्ये वजन वाढण्याची प्रवृत्ती पुरुषांपेक्षा जास्त आहे. तुमच्या घरामध्ये आता आपण म्हण शारीरिक श्रम खूप कमी झालेले आहेत आणि शारीरिक श्रम कमी झाल्यामुळे देखील वजन वाढलेलं आहे. मला आठवते, मी जेव्हा एकोणीसशे त्र्याऐंशीला मेडिकल कॉलेजला ॲडमिशन घेतली तेव्हा आमच्या वर्गामध्ये शंभरची आमची बॅच होती. दोन मुलांकडे फक्त स्कूटर होत्या आणि एका सरांकडे आमच्या मारुती एट हंड्रेड गाडी होती. आज आता लातूरच्या माझ्या कॉलेजमध्ये दीडशे मुलांचं ॲडमिशन आहे. मला खात्री आहे की या दीडशेपैकी फक्त दोनच मुलं असे असतील की ज्यांच्याकडे कुठलीही टू व्हीलर नाही. इतकं प्रमाण वाढ वाढलं आहे की चालणं बंद झालेलं आहे, सायकलिंग बंद झालेलं आहे. घरामध्ये मिक्सर आहे, ग्राइंडर आहे, वॉशिंग मशीन आहे, त्याच्यामुळे कामं राहिलेली नाहीत. आणि कष्टाचं काम नाही पण आहार मात्र आहे तसाच राहिला. त्यामुळे शारीरिक श्रम नसतील तर साहजिकच तुमचं वजन वाढतं. त्यात आमचे बिल्डर लोक आणखी नवीन नवीन स्कीम आणतात. तुम्ही त्या फ्लॅटच्या समोर गेलात आणि दोन टाळ्या वाजवल्या की दरवाजा उघडतो, सोफ्यावर बसलात तीन टाळ्या वाजवल्या की पंखा चालू होतो. म्हणजे तेवढं सुद्धा काम आता लोकांना उरलेलं नाही. साहजिकच तुम्ही एनर्जी खर्च करणार नाही आणि खात राहाल तर तुमचं वजन त्याच्यामध्ये नक्कीच वाढतं. आता घरामध्ये खाण्यापिण्याच्या सवयी कशा आहेत हे फार अतिशय महत्त्वाचं आहे. कुठेही पाहुणा म्हणून मी जेवायला गेलो की मला मोठी अडचण होते की भाजी त्यांनी ठेवली की कळतच नाही भाजी कशाची आहे. चमच्याने हलवल्यावर कळतं वांग्याची भाजी आहे का फ्लॉवरची भाजी आहे, कारण त्याच्यावर एक इंचाचा थर असतो तेलाचा. कारण आपल्याला असं समज आहे आपल्या की आपलं कोणाचा पाहुणचार करायचा असेल तर तेल तूप भरपूर त्याला खाऊ घातलं पाहिजे. हरियाणामध्ये जाट कम्युनिटीमध्ये मी असं ऐकलंय की जवळचा पाहुणा आला तर त्याला अर्धा ग्लास चांगलं तूप प्यायला देतात. आपले तर निम्मे लोक मरून जायचे. पण खाण्यापिण्याच्या अशा सवयी असतील तर साहजिकच वजन वाढतं. काही घरांमध्ये तर मी पाहिलं की चहाचं भांडं ती बाई सकाळी सहा वाजता ठेवते गॅसवर, ते दहा वाजताच बाहेर उतरवते खाली. इतकं चहा पितात लोक. मग आधी स्वतः पिते, मग पंधरा मिनिटांनी नवरा उठतो, त्याचा चहा करतो, मग तो नवरा म्हणतो प्रेमाने तू पण अर्धा अर्धा ग्ला अर्धा कप घे. आता प्रेमळ नवऱ्याला नाही कसं म्हणायचं.
त्याच्याबरोबर अर्धा कप, मुलाबरोबर अर्धा कप, मुलीबरोबर अर्धा कप, असं करता करता दहा वाजेपर्यंत ती बाई दहा कप चहा पिते. आणि एका कपात जर एक चमचा साखर टाकली तर पन्नास ग्रॅम साखर ती सकाळी दहापर्यंतच खाऊन टाकते. आणि मग नंतर विचारलं की तुम्ही काय खाता? म्हणून काहीच नाही, दोनदाच जेवते फक्त. पण चहा किती वेळा दिवसात? तर पंधरा वेळा होतो. तर अशा जर खाण्यापिण्याच्या सवयी असतील तर नक्की वजन वाढतं. काही अनुवंशिक कारणांमुळे वजन वाढतं आणि याचा गैरफायदा लोक असा घेतात आमचे की त्यांना कोणाला आपण म्हटलं तू लठ्ठ आहे, तो म्हणतो मी खात्यापित्या घरचा आहे आणि तुम्ही दुष्काळग्रस्त आहात. आता आम्ही लातूर औरंगाबाद म्हणजे आम्ही दुष्काळग्रस्त आहोतच. तर अनुवंशिक कारणांमुळे लठ्ठपणा येतो, नाही असं नाही, पण शंभर लठ्ठ लोकांचा अभ्यास केला तर असं लक्षात येतं की याच्यापैकी फक्त दोन टक्के लोक असे आहेत की ज्यांना अनुवंशिक कारणांमुळे म्हणजे आईवडिलांमुळे वारसा हक्काने लठ्ठपणा मिळालेला आहे. बाकीच्या अठ्ठ्याण्णव टक्के लोकांनी तो कमावलेला आहे. त्यामुळे अनुवंशिक कारणांना ब्लेम करायचं फारसं कारण नाही. ब्लॅक रेसमध्ये, निग्रोजमध्ये वजन वाढण्याची प्रवृत्ती ही व्हाईट्सपेक्षा जास्त आहे. आणि जेव्हा diabetes च्या पेशंटला आम्ही इन्शुलिनचे इंजेक्शन देतो औषध म्हणून, त्याचा एक साईड इफेक्ट वेट गेन असा आहे. म्हणजे diabetes च्या उपचारामधली सगळी औषधं, एक मेटफॉर्मिन सोडलं तर बाकी सगळ्या औषधांमुळे वजन वाढतं, भूक लागते, वजन वाढतं. त्यामुळे आता पेशंट डॉक्टरांना विचारायला लागलेले आहेत की तुम्ही आम्हाला सांगता की वजन कमी केलं तर diabetes कंट्रोल वाढेल आणि तुम्ही आम्हाला अशी औषध देता की याच्यामुळे भूक वाढते आणि वजन वाढतं, मग हे गणित जमणार कसं? म्हणजे एखादा माठ भरायला वरून तुम्ही वरून तुम्ही नळ सोडला आणि खालून त्याला नळ तोटी उघडी ठेवली तर काय होणार आहे? हा कधीच भरणार नाही माठ. अशा प्रकारचं एक विशेष सायकल लोकांच्या लक्षात यायला लागलेलं आहे.